रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण आषाढी वारी विशेष भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. आषाढी वारी चालई बाई थाट, आषाढी वारी चालई बाई थाट, चढून बघावा दिवे घाट, चढून बघावा दिवे घाट. आषाढी वारी चालई बाई थाट, चढून बघावा दिवे घाट. साधू संत नाचती बरोबरी, साधू संत नाचती बरोबरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. पापी वासना नको माझ्या मना, पापी वासना नको माझ्या मना, हाती घेतला टाळ वीणा, हाती घेतला टाळ वीणा, हाती घेतला टाळ वीणा. घेता नाम मुखी पापे जाती सारी, घेता नाम मुखी पापे जाती सारी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. पुंडलिकासाठी उभी चंद्रभागा, पुंडलिकासाठी उभी चंद्रभागा, द्वारकेचा राणा विटेवरी, द्वारकेचा राणा विटेवरी, कशाला फिरू मी धामचारी, कशाला फिरू मी धामचारी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. कोणी नंदा कोणी वंदा, कोणी नंदा कोणी वंदा, आपण करूया हरिनामाचा धंदा, आपण करूया हरिनामाचा धंदा. द्वारका माई सांगते घरोघरी, द्वारका माई सांगते घरोघरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी. ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, ज्याच्या मुखात रामकृष्ण हरी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी, त्याने करावी पंढरीची वारी.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.